महाराष्ट्र भूषण मामा. मराठी चित्रपट विश्वातील मामा म्हणून ओळखले जाणारे अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे झाला. शिरवाडकरांच्या ययाती आणि देवयानी नाटकातील विदूषकाच्या भूमिकेद्वारे व्यावसायिक रंगभूमीवर पाऊल ठेवले. संगीत नाटकांमधून देखील त्यांनी भूमिका केल्या. ते बँकेत कामाला होते. पुढे चित्रपटांमध्ये कामे मिळू लागल्याने नोकरी सोडून द्यावी लागली. नाटक, सिनेमा यामध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिले. नायक, खलनायक, विनोदी भूमिकांमुळे व अष्टपैलू कलाकार गेली पाच दशके मनोरंजन क्षेत्रात धुमाकूळ घालत आहे. त्यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. या मायावी दुनियेत मामा टोपण नावाने ओळखले जाणारे अशोक सराफ न बोलताही खूप काही अभिनय करून जातात. अरुण सरनाईक, दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, महेश कोठारे यांच्याबरोबरचे त्यांचे चित्रपट तुफान गाजले. प्रेमा तुझा रंग कसा, हसत खेळत, संगीत संशय कल्लोळ आदी नाटके गाजली. गोंधळात गोंधळ, मोसंबी नारंगी, अशी ही बनवा बनवी, पांडू हवालदार, राम राम गंगाराम, भस्म, एक डाव भूताचा, हिंदीमध्ये करण अर्जुन, सिंघम हे चित्रपट चांगलेच गाजले. अशोक मामा यांनी जो चित्रपट मिळेल त्याचे सोने केले. त्यांचे काही संवाद आजही लोकप्रिय आहेत. अशोक सराफ यांचे न भूतो न भविष्यती काही संवाद आहेत. मोसंबी नारंगी चित्रपटात माझा बोकुड, धूमधडाकामध्ये विचित्र हसणे व खोकणे, अरे संसार संसारमध्ये वृद्ध सावकार, तर एक डाव भूताचामध्ये मास्तुरे. हलके फुलके संवाद पण काळजाला भिडणारे. त्यांच्या नजरेतून सुद्धा संवाद बाहेर पडत असे वाटते. करण अर्जुनमध्ये ते पुन्हा येतात तेव्हा हे अरे आयो करण अर्जुन आयो, अब ठाकूर तो गयो या विनोदी संवादाने पोट धरून हसायला लावले. एक कलाकार काय करू शकतो ते अशोक सराफ यांचे जवळपास तीनशे चित्रपट पाहून समजते. सिंघममध्ये नेता जयकांत शिखरे यांच्या बंगल्यात शिखरेंना सहाव्या मजल्यावरून खाली सोडायचा प्रयत्न असतो. सहा मजल्याचा बंगला नसल्याने हवालदार तीन मजल्यावरून दोनदा सोडण्याची सूचना करतात. पोलिसांच्या जीवनावर बरेच भाष्य निर्माता रोहित शेट्टी यांनी हवालदारांकडून करून घेतले आहेत. कॉर्पोरेट कंपनीतील सफाईवाल्यापेक्षा पगार कमी. मोठ्या लोकांचे जेवढे किचन तेवढे पोलिसांचे फ्लॅट असतात. चोवीस तास ड्युटी, मग घर पेटले की जळाले कळत नाही. मुले केव्हा मोठी होतात ते सुद्धा समजत नाही.
फक्त लगे रहो ड्युटीवर या संवादाने राजकारण्यांना जाग आणली. काही प्रमाणात का होईना पण पोलिसांच्या मागण्या मान्य झाल्या आहेत. मित्र, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय महाराष्ट्र.